नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपण पाहतो दोन जोडपे मामांजवळ आलेले असतात व ते खूप रडत असतात. आणि तिथे स्त्री म्हणत असते की आई गेल्याचं समजलं आणि ह्यांनी सारखंच रडत्यात. तो म्हणू लागतो, आईनं मला लहानाचं मोठं केलं, नोकरी लावलं, काय काय नाही केलं माझ्यासाठी. मला शेवटचं दर्शन बी घेता नाही आलं, कसं व्हायचं माझं, काय होणार? मामा म्हणू लागतात, कसा आहे माणूस हाय तोवर हाय, जेव्हा होते तेव्हा तुम्हाला वेळ नाही, आणि एकदा का माणूस गेला तर असं बोलून आणि रडून काय उपयोग आहे र. एक गोष्ट ध्यानात ठेवा, एकदा का माणूस गेला तर समद संपलं सगळं. मग नंतरच्याला तुम्ही त्याच्यासाठी पित्र करा, श्राद्ध करा, पण ते काही बी उपयोग नाही. तो म्हणू लागतो, होय मामा, ती म्हणत होती एकदा तरी घरला ये आणि भेटून जा म्हणून. मामा म्हणतात, मग तो आलास का? तो म्हणतो, नाही मामा, कामात होतो. मामा म्हणतात, मग काम कर की, रडतोयस कशापायी? तो म्हणू लागतो, नाही मामा, मला आता समजा समजलंय, मी आलो असतो तर आई मला भेटली असती. मामा म्हणतात, तुझी आई गेली, मोकळी झाली, शिवलोकात गेली आहे ती. तुझी आई मनानं लई चांगली होती र, कधी कुणाचं वाईट केलं नाही, कधी वाईट चिंतलं नाही. अशी लोकं शिवलोकात जातात, काही लोकं वैकुंठात जातात. आता ज्याची जशी भक्ती हाय तो जातो इकडं तिकडं, पण तू आता नको काळजी करूस हां. पण तो म्हणतो, पण मामा चुकलं आमचं, आम्ही लवकर यायला पाहिजे होतो. मामा म्हणतात, आता रडून काय होणार हाय, पण एक ध्यानात ठेवा, जी माणसं आपल्याजवळ आहेत त्यांना जपा. एकदा का माणसं ती आपल्या नजरेआड झाली तर नंतरच्याला बोलून काय बी उपयोग नाही. असे बोलून ते दोघेही तिथून निघून जातात. पुढे आपण पाहतो इकडे श्यामचे आई-वडील वामनला त्याच्या घरी घेऊन येतात. वामन त्याच्या घरात जातो व त्याला सर्व काही आठवू लागतं. त्याच्या आई-वडील बोललेलं, उठलेलं, बसलेलं सर्व काही तो आठवू लागतो. नंतर त्याला घराबाहेर येतो व खूप रडू लागतो. श्यामचे आई-वडील त्याला सावरतात. श्यामचे वडील म्हणतात, आता तू तळावर आहेस ना, तर मामांचं ऐक, ते तुझं कल्याण करतील. असे बोलून वामन तिथून निघून जातो व तो तळावर येतो. तळावरचे सर्व लोक त्याला विचारू लागतात, वामन कुठे होतास इतके दिवस? वामनसोबत जे काही घडलेलं ते सर्व सांगू लागतो. वामन सांगू लागतो, मी इथून गेलो आणि व कोल्हापूरला गेलो, तेथे जाऊन एस टी स्टँडजवळ थांबलो, तिथे बराच वेळ वाट पाहिलो. त्यानंतरून मिलिटरीचे लोक येऊन मला घेऊन गेले व ते बोलू लागले की आम्ही तुला मिलिटरीमध्ये घेणार आहे व तुला आम्ही त्याची ट्रेनिंगही देणार आहे.
पण त्यांनी मला असं सांगितलं आहे की येत्या दोन दिवसात मला शाळेचा दाखला लागेल. पण मी इकडे आलो तेव्हा पाहिलं तर मास्टरजी मला मिळालेच नाही. ते कुठे गेलेत गाव सोडून व आता मला दाखला कुठून मिळणार व कसं मिळणार हेच विचार करतोय आम्ही. काशा म्हणू लागतो, अरे चांगलं झालं म्हणायचं तुझं मग, आणि तू काय बी काळजी करू नकोस, मामांनी तुझ्यासाठी मास्टराकडे गेलतो तुझ्या आणि मास्टरांनी शाळेचा दाखला आणून दिलंय तुझं. हे ऐकताच वामन खूप रडू लागतो, म्हणू लागतो, मामांनी माझ्यासाठी खूप काही केलंय. नंतरून तो मामांना भेटतो व मामा विचारतात, काय वामन, काय काय झालं? वामन सर्व काही सांगू लागतो व तो म्हणतो, मी गुरुजीकडे गेलो होतो पण मला गुरुजी भेटले नाहीत, मला शाळेचा दाखला हवा होता. तसे बोलताच मामा त्याला त्याचा शाळेचा दाखला काढून देतात. वामन शाळेचा दाखला घेतो व खूप रडू लागतो व म्हणतो, मामा तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलंय. मामा म्हणतात, आता रडतोयस कशाला, माझं भक्ताचं कल्याणच व्हावं हेच बघतोय आम्ही. मामा म्हणतात, आता तुझ्या पहिल्या पगाराला पेढं घेऊन ये. वामन म्हणतो, हो मामा, मी मी कुठेही असलो तरी पहिल्या पगाराला मी पेढं घेऊन येईन व गोडधोडा काहीतरी करून घेऊन येईन तुमच्यासाठी व सर्वांसाठी. मामा म्हणतात, बरं बरं, चांगलं झालं, खूप कष्ट कर आता. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.